संजय राऊत जे बोलतात ते उलट नेमकं त्या उलट घडतं संजय केळकर ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेलं असून खासदार संजय राऊत यांनी शिवसेना आणि मनसे एकत्र लढणार असल्याचं जाहीर केलं दोन ठाकरे एकत्र येऊन सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवतील असं खळबळजनक विधान राऊत यांनी केले भाजपच्या अबकीबार सत्तर पार या घोषणेला उत्तर देताना दोन भावांचा अबकीबार पंच्याहत्तर पार असेल असं म्हणत राऊत यांनी शिंदेगट आणि भाजपला आव्हान दिलेलं आहे यावर प्रतिक्रिया देताना भाजप आमदार संजय केळकर यांनी म्हटलेलं आहे की राऊत जे बोलतात त्याच्या नेहमीच उलट घडत असतं पण आम्ही देखील ठाकरे बंधूंना कमी लेखत नाही जनतेचे आशीर्वाद आणि केलेल्या कामाच्या जोरावर असा विश्वास यांनी व्यक्त केलेला आहे या संभाव्य युतीमुळे ठाण्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जाते आहे भाजप भाजप ही आमची फार जुनी म्हणजे जशी त्या काळामध्ये अगली बारी अटल बिहारी आणि नंतर मग प्रत्यक्षात अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री झाले लाल किल्ल्यावरनं त्यांचं भाषण लोकांनी बघितलं आणि त्यामुळे चप्पा चप्पा भाजप म्हणजे शतप्रतिशत भाजप संघटन शक्ती वाढवायला पाहिजे गाव खेड्यापर्यंत पाड्यापर्यंत भाजप पो पोतली पाहिजे शहरामध्ये गल्ली गोळापर्यंत भारतीय जनता पार्टीचा विचार आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असला पाहिजे त्या भावनेतून ही चप्पा चप्पा भाजप ही आमची घोषणा आहे त्याच्या पाठीमागे शतप्रतिशत संघटन शक्ती वाढवण्याची अहम भूमिका आहे संजय राऊतांना सगळे पत्र सांगितलं की ठाकरे सर्वांच्या ठिकऱ्या उडवतील कसं होतं वक्तव्याकडे आता ठिकऱ्या कोण कोणाच्या उडवणार ते जनता जनार्दन ठरवणार आहे परंतु हे नक्की आहे की संजय राऊत जे बोलतात त्याच्या नेमकं उलटं होत असत विधानसभेला देखील ते तर मुख्यमंत्री पदाची तयारी करत होते त्याच्या नेमकं उलट झालं असं अनेक वेळेला घडलेलं आहे ज्या वेळेला देखील निश्चितपणे जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने हे घडील कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा सत्तरी पार्क दिलेला आहे कार्यकर्त्या तर संजय राऊतांनी सुद्धा पंच्याहत्तर पार्क ठाकरे म्हणून पंच्याहत्तर पार्क आता हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यात नेमकं त्यांनी तर त्यांचा उत्साह वाढवण्याकरता त्यांनी सांगायलाच पाहिजे पण प्रत्यक्षामध्ये खऱ्या अर्थाने केंद्रामध्ये असो राज्यामध्ये असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असो जनता जनार्दनाला विकासाकडे नेणारा कोण असे त्याकडे त्यांचा आशीर्वाद आणि कल असतो आणि तो निश्चितपणे आम्हाला तो कल मिळतो बिरो रिपोर्ट एसबीएन